आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar आणि अंबरनाथ परिसरात सकाळी आठ वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या सततच्या पावसामुळे वालधुनी नाला तुडुंब भरून वाहत असून पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. उल्हासनगर रेल्वे स्थानकाबाहेरील पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता निर्माण झाली असून सध्या पुलाच्या पातळीपासून अवघे एक फूट पाणी खाली आहे. नदी तुडुंब वाहत असल्याने शहरातील खालच्या भागात पाणी साचण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र अद्याप कोणत्याही प्रमुख भागात पाणी साचल्याची माहिती मिळालेली नाही. स्थानिक प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.